बरे का आजी तुमची सोना?
हा, सून बरी आहे बाई, पुण्याला असती. पोराला एक.
जायला म्हातारी तर इथं बसली.
दीदी.
ती घरीच असती, पोरग नोकरीला आहे माझं. आता एक लहान पोरगी आहे दोन वर्षाची, तिला सांभाळण्यातच तिचा वेळ जातो सगळा.
बाबा बरे का?
हा, काम करते शेतात.
बर.
हा.
भामाबाई, अगं तू इथं काय करती?
आता
घरात एवढे काम पडलेत आणि इथं येऊन गप्पा मारीत बसली का? ज्योती, तुला नाही माहिती, ही काही काम नाही करीत.
अहो,
मी बाहेर गेलो का टंगळ मग चालली.
जरा गप राहावं की दुसऱ्याच्या घरात पण आरडाओरडा का.
अहो अण्णा आत्ता चालतं त्या.
ते तू
जरा बाहेर जावं नाही का माणसानी?
बरं झालं आता.
नका बोलू, आत्ता चालतं त्या, नका बोलू.
बरं बरं ठीक आहे, जा.
तुम्ही कसे वाट्यावर जाऊन गप्पा मारते, तसं मी जावं नाही का दुसऱ्यांच्या घरी?
पुरुष माणसाची गोष्ट वेगळी आहे, बाया माणसाची वेगळी असती. तुला एवढं कळत नाही का? जाऊ दे, चालू उठ आता, होय घरी होय.
अहो, ज्योतिषीच गप्पा मारायला आलते ना.
ठीक आहे ना बाबा, झालं ना आता, जा उठ, जा होय घरी.
बघितलं का मात्र
नका बोला.
बर नाही,
जरा कुठं दो दोन तास बाहेर जाऊ देत नाही, स्वतःच मात्र सगळं फिरून येते.
तू घरी होय, होय घरी जा,
बघितलं का म्हातारा कसा घटकाभर कुठं बसू द्यायचं नाही.
आत्ता चालते, बोलू नका, आत्ता चालते.
जाते आणि तुम्ही पण या लवकर घरी.
होय घरी.
अण्णा का हो?
काय नाही, ते गेली का पाहतो.
म्हातारीला काय नानीला का अण्णा काय चाललंय एवढं?
हा.
आणि का नानीला वाटा लावा लागली, बसून द्यायचे कधी मधी.
काय नाही, गेली का पाहत होती.
आणि काय कम काढून दिली तिला, काय भानगड काय?
अरे मला आहे ना तिला सरप्राईज द्यायचा आहे.
सरप्राईज? हा सरप्राईज होय. आणि काय सरप्राईज देता नानीला?
अरे आजपर्यंत का वाढदिवस नाही केला तिचा, पण मला आहे ना तिचा वाढदिवस केक कापून साजरा करायचा आहे.
नानीचा वाढदिवस आहे काय आज?
अरे जन्मतारीख काय जी माहीत ना मला माहिती ना तिची माहीत नाही, पण माझ्या मनात आले तिचा वाढदिवस साजरा करायचा, तिला थोडा आनंद द्यायचा केक कापून. काय झालं ना नामदेवा माहिती का, एवढ्या परपंचात इतकी वर्षे झाली काम कष्ट, आनंद नाही, मौज नाही, पण मला का काय लो असं वाटत तिला थोडं आनंदी द्या पाय ती लई त्या मी केक आणायचा आणि वाढदिवस साजरा करायचा. बाळ डोक्यात आले नामदेवा.
बर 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 हा, म्हणजे आज वाढदिवस करताय.
हा नामदेवा.
बरं मी आणतो केक मग तिला संध्याकाळी आज.
हा, नाही केक मी आणलाय, पण तो दुकानदार म्हणला फ्रीजमध्ये ठेवा, म्हणून इथं आलो तर इथं ती बसलेली होती, म्हणून तिला काढून दिली म्या.
मग अण्णा आयला म्हातारपणाला ना तर नानीचे सगळे हाऊस पूर्ण करायला लागले गाड्या तुम्ही. केक कुठे पण?
या काही इथं ठेवलं, या काही ठेवलं अयो अरे इ- इथं ठेवलं होतं तो आईला आईला कुचाळलेली याला काय.
कुठे काय रे? इथं ठेवला का पण?
अरे राम अरे इथे इथं ठेवलं होतं आईला.
अरे काय बेटा, आमचं ते कुत्रं उचलंय वर, चपला ठेवी ना काय ठेवी ना, ते वर चढून दे केक खाली पाळडा असं.
आता कस करायचं रे ना आईला?
खाली पाळडा नाही, खाली बी नाही.
नाही ना, हे नामदेव कस करायचं रे आता?
काय अवघडच झालं बा. तुम्ही हा निदान इकडे तरी ठेवायचा ना.
हॅलो हॅलो
हा
आ- आता कस करायचं?
बरं ना काळजी करू आपण, काय करू, फाटीवर चला माझ्या संग, मागं बसा, आपण केक घेऊन येऊ.
हा हा चाल भाऊ.
हं?
हा ना.
बरं थांबा, मी आलो गाडी.
ये ये. आईला काय.
आईला गार आईस्क्रीम दिसतोय. हा
होय बघ काय हे?
अरे झाल्या, अरे याच्यावर नानी नाव आहे.
हा नानी.
हा मग मला वाटतं ह्यो अण्णाने आणला असेल नानीसाठी.
मग आता त्याचं काय घे ना खाऊन.
नको, नानीसाठी आणला येड्या अण्णानी.
मग
अण्णा कसा आहे माहिती आहे ना तुला, चांगला माणूस आहे, आपण देऊन टाकू परत त्यांना.
हा अरे पण नानीला कुठं माहिती आपण केक चोरलाय त्यो.
नाही नको नको, असं आहे आपण गेलो तर आपल्याला देते ना खायला दे, कशाला उगीच ते बिचारा अण्णाने फाटवून जाऊन आणला असेल रे एवढं पायी पायी.
हा
चल ठेव त्याच्यात.
ए, आणि अण्णा म्हातारपणात बी नानीचा बर्थडे करतेत राव.
खरं आहे ना बघ ना, म्हणजे म्हातारा किती जीव लावते नानीला.
हा लय जीव लावतोय.
मग आयला आपण तुझी बायको तिकडे न माझी बायको अशी.
चल जा.
ह्या कुत्रे आहे ना ते काहीच ठेवीत नाही, काळात दारात चप्पल ठेवी ना का काय करे ना, कपडा जरी पाडा तरी घेऊन पळत आहे.
कुठं चालले अण्णा?
काय बाबा डोक्याला शिन. काय झालं ते नानीला त्याने वाढदिवस साजरा करायचा होता म्हणून ते केक घेऊन आले.
हा
नानी होती, नानीला दिलं काढून, त्याला सरप्राईज सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आमची ते केक ठेवला, ठेवायचा होता तर ते केक बाहेर ठेवला तो ते कुत्र्याने नेला.
हा
काय काय नानी जाऊस तर
हा
डिन टडान, टडाडडाडडाडंग, टडाडंग.
येत होता का? ह्योच केक आहे. अरे गंमत अशी करत अशी मी तर म्हणलं कुत्रे, मला वाटलं आमच्या कुत्र्यांनी नेले, पण हे गावातल्या कुत्र्यांनी नेला, हिंडपिऱ्या कुत्र्यांनी.
गंमत केली गंमत. हो
आणि इकडे नालाय
हो आम्ही
डेपुटी आ
का तुम्हाला आहे ना टोला द्यायला पाहिजे,
अहो आम्ही गंमत केली ती.
हो डेपुटी आणून दिला राव आम्ही.
मग
पण असं नाही आणून द्यायचं. तुम्ही आणून कसं काय दिलं मला सांगा, खरं सांगा. नाही तर तुमच्या हातात केक नसता वाढला, तुम्ही जिबाळ्या चाटीत आले, मला वाटतं शंभर टक्के माहिती आहे.
नाही हो, काही नाही केलं नाही हो.
मग खाल्ला नाही ना, मग कसं काय आणून दिला?
नाही
त्याच्यावर आहे ना नानी नाव वाचलं, म्हणलं मग अण्णाने एवढं
म्हणून
हा
आणलंय नानीसाठी ना आपण कसं काय डल्ला मारा.
त्यांना हे करू नका, झापडी टाका एक एक, नाही तर पुढच्या वेळेस हे करते.
नाही हा ते
बरं चला, नानीचा वाढदिवस साजरा करायचा.
हा
का तुला म्हणलं ना मी अण्णा आपल्याला केक खायला
बरं झालं रे.
बरं चला चला चला.
अण्णा लय जीव लाविते बेटा नानीला.
बरं झालं तुम्ही घेऊन आले झालं चाल.
हा.
आईला नानी खुश होईन गड्या आता.
खुश खुश
जरा आदर्श घ्या, आदर्श घ्या, म्हातारपणाला किती प्रेम करते बायकोवर.
ऐका ऐका, एक काम करू बर का, एक काम करू, हे जालू तुझ्या जवळ ठेव आणि तू मागून ये जरा, आपण गंमत करू म्हातारीची. चला चला चला.
नानी तळतळलेली हा तुमच्यावर, गंमत करायला जाताना परत दुसरं
हा तर नाही नाही. ए बाबे, ए मामा,
तर दामानी चिडलेली.
अरे अग ये पोर आले, जरा चहा ठेव.
बरं ठेवते, बसा.
जालेला आवाज दे, जालेला आवाज दे.
हे अरे ते ए जालू, हे, अरे ये, ये.
केक केक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ठेवा ठेवा ठेवा.
बोल ना पटकन. अरे अरे धुसमुसळेपणा याला कोण न्यावा का नाही डेपुटी?
हळूच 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 हळूच.
डेपुटी, फुल कापू का मी? फुल कापू?
कल्पना, तू तुझा वाढदिवस आहे. तिकडे तिकडे कुठे? बोला नानीला, बोलवा आता.
ए भामा, भाभी बाहेरी.
काय हो भामे भामे लावलं नुसतं. आता चहा करायला पाठवलं होतं का परत बाहेर लगेच? मागाशी त्या नामदेवच्या घरात बसले, तिथून घरी आणलं. काय लावलंय नुसतं?
अगं अगं ऐक, आरडाओरडा नको करू. इकडे इकडे तू इकडे तू इकडे ये बस ये बस.
आता काय
नाणे.
आता काय आहे नवं आणखीन?
अगं तुझाच वाढदिवस, अगं तुझ्यासाठीच आणलाय केक. काप ना, अगं काप.
नाणे, अरे एवढ्या प्रेमाने आणलाय म्हाताऱ्याने, तू काय नाराज कर त्याला? काप आता.
कापा.
काप, घे घे तू, घे घे तू घे.
काप काप, घे घे सुरी, घे काप.
डेपुटी आपलं गाणं.
गाणं.
हा.
डोळ्यातून हे आसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे जगणेच गाणे असावे. Happy birthday to you Nani, happy birthday to you Nani.
Nani, happy birthday Nani.
भाभी तू कबूल रडत?
आणि तुम्ही का म्हणून रडताय?
अगं हे हे आनंदाचे अश्रूच भाभी.
मग मग माझे बी आनंदाचेच अश्रू आहेत.
अगं आयुष्यभर कष्टाशिवाय तुला काय नाही दिलं ना, म्हणलं वाढदिवस साजरा करून तुला आनंद येईल म्हणून केक आणला होता अगं.
सगळं दिलं तुम्ही मला, काय बी कमी नाही केलं.
नाही ग, लय कष्ट केले तो बाया सगळं. माझ्या माग उभी राहिली म्हणून परपंच येतो आलाय आणि आनंद झाला म्हणून येऊ केक तू वाढदिवस.
आता तुम्ही दोघं रडू नका, आम्हाला रडवतान. भरवा केक. हा, ये होईना बात.
डेपुटी परवा एक काम करा गाड्या हो, संध्याकाळी ना इथं गोडदोड करू, तुम्ही जुगमजवाडीने या, आपण घरी साजरा करू.
हा?
हा
बरं बरं, येतो शंभर टक्के. तुझ्या मंडळीला घेऊन ये, मी माझ्या बायकोला घेऊन येतो.
अण्णा मी काय करतो, सुरेखाला स्वयंपाकाला मदतीलाच पाठवतो.
हा, आणि जो लगेच ज्योतीला सांगतो मी, लावून देतो.
ए नामा तू ज्योतील पाठव ना, मदत होईल. आप बर बर आपण घरी करू.
हा बरं, एक काम करा आता, दोघांनी एकमेकाकडे हसणे बघ, फोटो काढतो.
हा.
बघ, लाजायचं नाही आता. आता रेड आहे ना बघायची. हा, ते बघ इकडे इकडे इकडे.
इकडे बघा तिकडं. हा खांदे आठवतात नाही तर.